नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांसाठी पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. प्रदूषण नियंत्रक मंडळ महाराष्ट्र राज्य यांची परत एक मेगा भरती इथे निघालेली आहे. तर भरतीमधील कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळ माटुंगा इथे यांचं ऑफिस आहे. तर पेपरमध्ये आलेल्या जाहिरात आपण बघितलीच असेल, लोकमत पेपरमध्ये यांनी जाहिरात प्रदर्शित केली होती. तर टोटल अकरा पदांसाठीची ही भरती आहे आणि यासाठी अर्ज करण्याची जी तारीख आहे ती एकोणतीस बारा दोन हजार तेवीस ते एकोणीस एक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म फिलअप करता येणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीखसुद्धा एकोणीस जानेवारी आहे. प्रवेशपत्र हे एक्झामच्या सात दिवसा अगोदर तुम्हाला डाउनलोड करता येणार आहेत. उमेदवारांना I B P एसच्या पोर्टलवरनंही वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत किंवा डिपार्टमेंटच्या website W W dot M P C B dot G O V dot in recruitment या टॅबमध्ये जाऊनसुद्धा तुम्हाला ॲडबद्दलची पूर्ण माहिती इथे मिळणार आहे. सो प्रदूषण नियंत्रक मंडळाच्या आस्थापनेवरील गट आणि गट क संवर्गातील पदं आपण इथे बघत आहोत. तर या पदांचं वेतन श्रेणी आणि पदसंख्या आपण बघूयात. प्रादेशिक अधिकारी यांचे दोन पदं आहेत, एस ट्वेंटी थ्रीची वेतन श्रेणी आहे. वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी एस ट्वेंटी थ्री एक पद आहे. वैज्ञानिक अधिकारी एस एकोणावीस दोन पदे आहेत. कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी एस फिफ्टीन चार पदे आहेत. प्रमुख लेखापाल एस फोर्टीन तीन पदे आहेत. विधी सहाय्यक एस फोर्टीन तीन पदे आहेत. कनिष्ठ लघुलेखक एस फोर्टीन चौदा पदे आहेत. कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक एस थर्टीन तेरा सोळा पदे आहेत. कनिष्ठ लिपिक एस एट दहा पदे आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक एस सेवन तीन पदे आहेत. कनिष्ठ लिपिक एस सिक्स सहा पदे आहेत. एस सिक्स सहा पदे आहेत. सो ऑनलाईनसाठीचा डेट महत्त्वाचा लक्षात घ्या, एकोणतीस बाराला सुरुवात होणार आहे, सुरुवात झालेली आहे आणि एकोणीस जानेवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करायचे आहेत. प्रादेशिक अधिकारी यांचे जे दोन पदे आहेत त्यापैकी एक पद अजा आहे आणि एक अराखीव पद आहे.
वैज्ञानिक अधिकारी यांचे टोटल एक पद आहे आणि ते ओपनसाठी आहे, राखीव पद आहे. वैज्ञानिक अधिकारी गट अ यांची दोन पदे आहेत, त्यापैकी एक अराखीव आहे, एक अज आहे. कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी यांचं विजा अचसाठी एक पद आहे, अजसाठी एक पद आहे, अराखीव ओपनसाठी एक पद आहे आणि इतर मागासवर्गीय यांच्यासाठी एक पद आहे. ओबीसीसाठी टोटल चार पदे आहेत. प्रमुख लेखापाल यांचं अजासाठी एक पद आहे, इतर मागासवर्गीय एक पद आहे, अराखीव एक आहे, असे तीन पदे आहेत. विधी सहाय्यक यांचे टोटल तीन पदे आहेत, अराखीव एक पद, विजा एक पद आणि अजा एक पद. कनिष्ठ लघुलेखक ज्युनियर स्टेनो यांचे टोटल फोर्टीन चौदा पदे आहेत, त्यापैकी अज एक आहे, अजा एक आहे, अज दोन आहेत, भजडसाठी एक आहे, इतर मागासवर्गीय चार आहेत, आर्थिक दुर्बल एक आहे, अराखीवसाठी पाच पदे आहेत, टोटल चौदा पदे आहेत कनिष्ठ लघुलेखक या पदाचे. कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक टोटल सोळा पदे आहेत, यात भजब एक पद आहे, ते महिलांसाठी आहे, विजा एक पद आहे, अजा दोन पदे आहेत, एक सर्वसाधारण एक महिला, अजा तीन पदे आहेत, सर्वसाधारण महिला आणि माजी सैनिक यांच्यासाठी एक पद आहे. विप्रा सर्वसाधारण एक पद आहे, इतर मागासवर्गीय दोन पदे आहेत, एक महिलांचं आहे, एक प्रावीण्यता आहे, टोटल अशी पाच पदे आहेत. आर्थिक दुर्बल दोन पदे आहेत, अराखीव एक पद आहे, टोटल सोळा पदे या पोस्टसाठी आहेत. वरिष्ठ लिपिक टोटल दहा पदे, अजा दोन, भज एक, इतर मागासवर्गीय यांचे दोन, आर्थिक दुर्बल दोन, अराखीव तीन, टोटल दहा पदे आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक टोटल तीन पदे आहेत, विजा एक, इतर मागासवर्गीय एक, आर्थिक दुर्बल एक. कनिष्ठ लिपिक टोटल सहा पदे आहेत, अजा एक, अज दोन, अज एक, विजा एक, इतर मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल, अराखीव ओपन असे टोटल सहा पदे आहेत. सो प्रदूषण नियंत्रक महामंडळ या मेगा भरतीसाठी असणारे पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता आपण इथे जाणून घेणार आहोत.
सो या पदासाठी परीक्षा शुल्क जे आहे तर परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये, मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये, अनाथ उमेदवारासाठी नऊशे रुपये, माजी सैनिक, दिव्यांग सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क हे भरायचं आहे. सो इथे ते लक्षात घ्यायचं आहे. अर्ज सादर करण्यासाठीच्या वेबसाईट इथे लक्षात घ्यायच्या आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.